ज्ञानदेव म्हणे व्यासाची खूण, ज्ञानदेव म्हणे व्यासाची ज्ञानदेव म्हणे व्यासाची खूण, ज्ञानदेव म्हणे
ज्ञानदेव म्हणे व्यासाची खूणा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची खूणा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची खूणा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची खूणा.
द्वारकेच्या राणा पांडवा घरी, द्वारकेच्या राणा पांडवा घरी, द्वारकेच्या राणा पांडवा घरी, द्वारकेच्या राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी? आ पुण्याची गणना कोण करी?
पुण्याची गणना कोण करी? पुण्याची गणना कोण कोण करी? पुण्याची गणना कोण करी? पुण्याची गणना कोण करी? पुण्याची गणना कोण करी? पुण्याची गणना
कोण
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
ज्ञानदेव म्हणे व्यासाच्या खुणा. कोण भजन केलं संसारात असून सनी? पाची पांडवाय म्हणजे द्रौपदी होती, त्यानं भजन सोडलं नाही. धर्म, भीम, अर्जुन, नकुळ, सहदेव. बघा किती निंदी त्या टायमाला असले त्या नीतीन वागले. देखा नवल त्या प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे, जे सारथीपण पार्थाचे करीत असे. म्हणजेच पाची पांडवाईकडे देव होता असले त्यांना यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तेत्र श्री विजय, म्हणजे तिकडे यश होत. एक ध्यानामध्ये ठेवा, योगेश्वर कृष्ण पार्थो धनुर्धरा म्हणजे अर्जुनासारखा असले त्या टायमाला धनुर्धर, आणि योगेश्वर कृष्ण म्हणजे योगेश्वर कृष्ण जिकडं आहे अर्जुनासारखा आहे तिकडे यश आहे. हे धृतराष्ट्राला कोण म्हणताय? संजय म्हणत आहे. आम्हा तव गंबे आईशे महा तुझे ज्योतिर्त कैसे, हे नेनो संजय आईशे कैसे. सांग पा, आम्हाला तर वाटायले आमच्याच मुलं ऐकून यश येईल. आता संजय तुझं काय असेल ते त्या भविष्य ते सांग बर. हे व्यास म्हणून सांगितलं होतं, हे संजय सांगायला म्हणले. धृतराष्ट्र म्हणत होता माझ्यावर कृपा करा. हे कृपा करायचं लायकीचं नाही म्हणले, आंधळा आहे, आतूनही आंधळा आहे आणि वरूनही आंधळा आहे. मग संजय असले त्या फार भोळा होता बिचारा, परमार्थिक होतं. आणि हे सांगायला म्हणले, याही बोला संजय म्हणे जी यर यरा ते मी नेने. जी शब्द वापरले की जी यर यरा ते मी नेने, परी आयुष्य ते ते जिने पुढे की का. मला काय ते काही नाही म्हणले, ज्याचं आयुष्य संपणार ते मरणार आहे. याही बोला संजय म्हणे, ज्याचं आयुष्य संपणार आहे ते मरणार आहे. आणि हे तर आम्हालाही कळते म्हणले, ज्याचं आयुष्य संपल्यावर ते मरणार आहे म्हणून.
मग त्या ते मला तितक्या पुढची वय सांगितली. चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेका असणे. जिकडं चंद्र आहे तिकडं चांदणे आहे, जिथं महादेव आहे तिथं पार्वती आहे, जिथं संत आहे तिथं विवेक म्हणजे ज्ञान आहे. याचा अर्थ आहे जिकडं श्रीकृष्ण आहे तिकडं विजय आहे, यश आहे. आम्हाला यश का म्हणून येत नाही? आम्हाला विजय का? आमच्या कृष्ण आहे की काय? आमचं तसं भजनही नाही, आमचं तसं परमार्थही नाही. किती नीतीन वागले किती. अहो इदूर नीती असले तरी आपल्या डोळ्यातून पाणी येते. मला वाटतं त्या दुर्योधनाच्या इथं काही देव जात नव्हता खाला, मग विदुराच्या कन्या देवाना खाल्ले, विदुराच्या देवा. विदुर दासीपुत्र प्रसिद्ध, त्याशी आवडला गोविंद, तो झाला वैष्णवामध्ये अति श्रेष्ठ, कैसेनी निंदे म्हणावा. विदुर हे दासीपुत्र प्रसिद्ध आहे, त्याला देव आवडलेला आहे. तसं आपल्यालाही देव आवडू द्या, ते पाची पांडवाईसारखं असले देव आवडू द्या, आपल्यालाही देव असले आवडलं तर आपणही असले त्या मला देव आपल्याला प्राप्त होईल. चांगला कार्यक्रम ठेवलेला आहे, भव्य आणि दिव्य असंच कार्यक्रम आहे. आणि महाभारत शिकविलं. अरे जिजा मातेसारखी माता असावा, लक्षात ठेवा. छत्रपती सारखा त्या टायमाला मुलगा जन्म. छत्रपती मा महाराज की जय. जय ध्यानामध्ये ठेवा. या जगामध्ये असले त्या टायमाला तसा महात्मा असले जन्म. राजा होता छत्रपती राजा, आता दुसऱ्या राजासारखा नाही. एक ध्यानामध्ये ठेवा, धर्मान वागणारे. एक धनगर समाजामध्ये एक माऊली होऊन गेली, तिचं नाव काय हो? अहिल्याबाई. जिथं जिथं बारा ज्योतिर्लिंग आहेत तिथं तिथं असले तिचं नाव आहे, आहे की नाही?
तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
विठ्ठल.
आ बोलिले.